नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आहे मंगळवार. मंगळवार आमच्या कुलदेवीचा वार आहे, रेणुका माताचा. तर आज आम्ही देवदर्शनासाठी तिकडे निघालेले आहोत. रेणुका मातेचं जे मंदिर आहे ते आमच्या गावापासून थोड्याच अंतरावरती आहे. आळतं म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये रेणुकाचं खूप छान असं मंदिर आहे. तर तिकडे आम्ही जातच असतो अधूनमधून. तर तिकडेच फौजी साहेब आणि मी निघालेले आहोत. रेणुका माताचं जे मोठं मंदिर आहे ते सौंदतीमध्ये आहे, ते कर्नाटकमध्ये पडतं. तर तिकडे आम्ही वर्षातून एकदा तरी जातच असतो आणि जवळ आपलं रेणुका मातेचं दर्शन होतं. तर आमच्या गावापासून थोड्याच अंतरावरती आहे, तर इकडेसुद्धा आम्ही जात असतो. तर दिवाळीसुद्धा झाली, पण पाऊस काय अजून संपलेला नाही. तर थोडा थोडा पाऊससुद्धा येत आहे, बघू शकता. आणि ही गावाकडील जी हिरवळ, हिरवा निसर्ग इतका छान आहे. आपल्या महाराष्ट्रासारखा हा निसर्ग कुठेच बघायला भेटत नाही, कारण आम्ही इतक्या ठिकाणी राहून आलो. कितीतरी ठिकाणी पाण्याची खूप अडचण आहे. आपला महाराष्ट्र खूप भाग्यवान आहे की आपल्याकडे पाण्याची अजिबात कमी नाही. तर इकडे बघू शकता जे आळता आहे तेथील जो घाट आहे तो सुद्धा बघू शकता, खूप मोठा हा घाट आहे. तर पाऊससुद्धा पडत आहे रिमझिम. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला चॅनलवरचे पाहायला भेटतील. गावाकडील जे वातावरण आहे ते सर्वांनाच आवडतं. खूप छान आपल्या गावचे जे वातावरण आहे ते आहे. तर इकडे जो आळत्याची एंट्री आहे त्याच्या अगोदर ना एक घाट सुरू होतो, तो घाट सुरू झालेला आहे. बघू शकता जी ही हिरवळ आहे ती, आणि खूप मोठे मोठे डोंगरसुद्धा आहेत. खूप छान असा हिरवागार निसर्ग आहे हा. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही जे आळतं क्षेत्र आहे रेणुका मातेचं तिथं आम्ही पोहोचणार आहोत. तेथील व्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर यानंतर आम्ही आळतं क्षेत्र आहे तिथे पोहोचलेलेच आहोत, बघू शकता. मंगळवार हा रेणुका मातेचा वार आहे. तर या वारादिवशी खूप गर्दी असते, सर्वजण देवीचं दर्शन करण्यासाठी इथे येतात. गाडी पार्क करून आम्ही आता देवीचं दर्शन करण्यासाठी निघालेले आहोत. तर इकडे बघू शकता गर्दी किती आहे आणि पाऊससुद्धा भरपूर पडत आहे.
तर इकडे बघू शकता, जशी यात्रा भरते तशी इथे मंदिराच्या समोर नेहमी दुकाने असतात. तर इकडे थोड्याशा अंतरावरती गेल्यानंतर मंदिर आहे. तर इकडे विकण्यासाठी बघू शकता सगळे प्रसाद, नंतर इकडे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे पूर्ण मार्केट लागलेलं असतं. तर दर्शनासाठी खूप गर्दीसुद्धा आहे. तर आम्ही मंदिराजवळ पोहोचलेले आहोत. इकडे बघू शकता गर्दी तर भरपूरच आहे. तर थोडासा प्रसाद वगैरे घेतला आणि नैवेद्य दाखवण्यासाठी तर आम्ही घरून बनवून आणलं होतं मंदिरामध्ये. तर इकडे देवदर्शनासाठी आता आम्ही निघालेले आहोत आणि देवदर्शनासाठी इकडे बघू शकता मंदिराच्या बाहेरील हा परिसर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये अशी गर्दी असते, भरपूर अशी गर्दी झालेली आहे. लोकांनी दर्शनासाठी रांग लावलेली आहे. तर बघू शकता इकडे नंबर वाईज जायचं आहे. तर इथे दर्शन करण्यासाठी आम्ही रांगेत उभे राहिले होतो भरपूर वेळ. तर आमचा आत्ता नंबर आलेला आहे आणि दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि रेणुका मातेची जी मूर्ती आहे ती बघू शकता किती आकर्षित आहे. तर बाहेर येऊन इकडे धूप अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे आणि थोड्याशा इकडे अंतरावरती नारळ वगैरे वाढवायचा असतो. मंदिरामध्ये नारळ वगैरे अर्पण करू देत नाहीत, बाहेरच अर्पण करावा लागतो. तर इकडे परशुरामांचं मंदिरसुद्धा आहे. अगोदर रेणुका मातेचं दर्शन घ्यावं लागतं, त्यानंतर परशुराम बाळाचं जे मंदिर आहे तिथे जाऊन दर्शन घ्यावं लागतं. तर इकडे सुद्धा गर्दी भरपूर होती. दर्शन वगैरे घेऊन आम्ही थोडासा प्रसादसुद्धा घेतला आणि थोडीशी मार्केटिंगसुद्धा केली. तर इकडे बघू शकता पाऊस तर काय कमी नव्हताच. या पावसामध्ये सुद्धा भरपूर अशी दर्शनासाठी गर्दीही होती. तर इकडे बघू शकता मार्केटिंगसाठी भरपूर अशी दुकानं आहेत, सगळं काही इथं भेटून जातं. आणि ज्या ताज्या ताज्या रानभाज्या आहेत त्याही येथील लेडीज जवळपासच्या घेऊन येतात विकण्यासाठी. तर दर्शन वगैरे आमचं खूप छान झालं. तर आता घरी जायला निघालेले आहोत. मैत्रिणींनो, तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.